तर आज विराट कोहलीने अचानक टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंटची घोषणा केली, ज्यामुळे सर्वच चाहत्यांना आता एक धक्काच बसलाय. कारण मागील आठवड्यातच रोहित शर्माने सुद्धा टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट ही जाहीर केली आणि आता विराट कोहलीने अचानक सर्वच चाहत्यांना रिटायरमेंट घेत धक्का दिलाय. खरं तर इंग्लंड दौऱ्याआधीच रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोन दिग्गजांनी रिटायरमेंटची घोषणा केली, त्यामुळे संघ निवडीचं एक मोठं आव्हान आता बी सी I निवड समितीकडे हे असणार आहे. पण मग अशात आता कसोटी संघामध्ये विराट कोहलीची जागा कोण घेईल, याचे कोणकोणते खेळाडू हे दावेदार आहेत, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर यात पहिलं नाव आहे के एल राहुल. खरं तर के एल राहुलबद्दल बोलायचं झालंच तर कसोटी क्रिकेटमध्ये उजव्या हाताचा के एल राहुल हा टीम इंडियाच्या मॅनेजमेंटची पहिली पसंती. आता तो चौथ्या क्रमांकावर विराट कोहलीची जागा घेण्यासाठी सुद्धा एक मोठा दावेदार मानला जातोय. तर आपण आकडेवारी पाहिली तर के एल राहुलने त्याच्या कसोटी कारकिर्दीत आत्तापर्यंत खेळलेल्या अठ्ठावन्न कसोटी सामन्यांमध्ये तेहतीस पॉईंट सत्तावन्नच्या सरासरीने तीन हजार दोनशे सत्तावन्न धावा ह्या केलेल्या आहेत. तर यापैकी के एल राहुलने चौथ्या क्रमांकावर फक्त एकच कसोटी ही खेळली, ज्यामध्ये त्याची फलंदाजी सरासरी ही चोपन्न आहे. त्यामुळे हा सर्वप्रथम विराट कोहली जागा घेण्यासाठी दावेदार मानला जातोय. त्यानंतर दुसरा खेळाडू आहे श्रेयस अय्यर. खरं तर विराट कोहली जागी टीम इंडियाच्या कसोटी संघात चौथ्या क्रमांकावर खेळण्यासाठी श्रेयस अय्यर हा सुद्धा एक मोठा दावेदार आहे. तथापि त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर लाल चेंडू क्रिकेट खेळण्याचा पुरेसा अनुभव नाही आहे. अय्यरने आत्तापर्यंत भारतासाठी चौदा कसोटी सामने हे खेळलेले, ज्यामध्ये त्याने छत्तीस पॉईंट शहाऐंशीच्या सरासरीने एका शतकासह आठशे अकरा धावा हे केलेले आहेत. तर अय्यरला कदाचित सामन्याचा जास्त अनुभव नसेल, पण त्याची क्षमता त्याला निश्चितच टीम इंडियामध्ये विराट कोहलीचा दावेदार बनवते, त्यामुळे तो सुद्धा ही जागा घेऊ शकतो. त्यानंतरून तिसरा खेळाडू आहे रजत पटीदार. खरं तर टीम इंडियाच्या कसोटी संघात पाहिलं तर विराट कोहलीची जागा घेण्यासाठी रजत पटीदार हा सुद्धा एक मोठा दावेदार आहे. त्याने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये इंग्लंड विरुद्ध कसोटी पदार्पण हे केलं होतं. तथापि इंग्लंड विरुद्धच्या मालिकेत त्याला बॅटने चांगली कामगिरी ही करता आली नाही. तर आपण पटीदारच्या प्रथम श्रेणी कारकिर्दीबद्दल बोललो तर त्याने अडुसष्ट सामन्यांमध्ये चार हजार सातशे अडतीस धावा हे केलेले आहे, ज्यामध्ये तेरा शतके आणि चोवीस अर्धशतकांचा समावेश आहे. तर त्याने दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या रणजी ट्रॉफीमध्ये उत्कृष्ट फॉर्म हा दाखवलेला, जिथे त्याने सात सामन्यांच्या अकरा इनिंगमध्ये अठ्ठेचाळीसच्या सरासरीने पाचशे एकोणतीस धावा हे केलेल्या, ज्यामध्ये एक शतक आणि दोन अर्धशतकांचा समावेश होता. त्यानंतर चौथा आणि शेवटचा दावेदार आहे देवदत्त पडिक्कल. टीम इंडियामध्ये विराट कोहलीची जागा घेण्यासाठी देवदत्त पडिक्कल हा सुद्धा एक दावेदार आहे. कर्नाटकच्या डावखुऱ्या फलंदाजाने मार्च दोन हजार चोवीसमध्ये इंग्लंड विरुद्ध कसोटी पदार्पण हे केलं होतं. त्याने कसोटीच्या पहिल्या इनिंगमध्ये पासष्ट रन्स हे केले. त्याने आत्तापर्यंत खेळलेल्या दोन कसोटी सामन्यांपैकी तीन डावात नव्वद धावा केलेल्या आहेत. तर प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये त्याची फलंदाजी सरासरी सत्तावन्न पॉईंट एक्क्याऐंशी, त्यामुळे हा सुद्धा तितकाच दावेदार मानला जातोय.
तर मग हे ते चार खेळाडू आहेत जे आता कसोटी संघामध्ये विराट कोहलीची जागा घेऊ शकतात. अशात याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.